तर हाय, हॅलो आणि नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Ram Padalkar vlogs. तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करून सांगा कसं वाटलं व्हिडिओ, कसं वाटतात ते नक्की कमेंट करून सांगा. आत्ता माझ्याकडे माईक नाही आहे, त्यामुळे वाऱ्याचा आवाज येईल, त्यामुळे मी काय करू शकत नाही. तर आज मी इथे डोंगरावरती आलो आहे बकरी चरण्यासाठी. तर मी इथलं वातावरण आणि आधीच्या ब्लॉगमध्ये तर दाखवलेलंच आहे, पण तरी पण मी आज परत एकदा सप्टेंबर हा सप्टेंबर महिन्याचं वातावरण मी दाखवणार आहे आणि तळ्याला जे पाणी आलंय ते सुद्धा मी दाखवणार आहे. आणि इथलं वातावरण जे आहे ते पूर्ण कूल वातावरण आहे, कूल थंड वातावरण आहे. त्यामुळे चला आपण आता मी तुम्हाला इथलं वातावरण दाखवतो. तर पूर्ण ढगाळ वातावरण झालेलं आहे, पाऊस येण्याची शक्यता आहे, शक्यता नाही येणारच आहे, कारण खूप दिवस झालं, आत्ता एक आठवडा झाला पा पाऊस पडतच आहे. आणि तुम्ही पाहू शकता तळ्याला किती पाणी आलेलं आहे, दरवर्षीपेक्षा जरा जास्तच पाणी आलेलं आहे. पलीकडे वस्ती आणि मध्ये एक तळ आहे आणि इकडे आमची वस्ती, चार पाच घरांची वस्ती आहे आमची. आणि तिकडे बरेच त्या साईडला बरीच घरं आहेत. आणि तळमध्ये आहे जे पूर्ण डोंगराचं आणि ह्याचं पाणी तळ्यामध्ये जातं, त्यामुळे ते फुल भरलेलं आहे. आणि इकडून जी सांडीतून पाणी बाहेर काढून दिलेलं आहे, हा भराव्याला बांध घातलेला आहे आणि इथून पाणी जे आहे ते इकडे पलीकडे पाठवून दिलेलं आहे. आणि आज पूर्ण वातावरण हे ढगाळ झालेलं आहे, पाऊस तर येणारच आहे नक्कीच. इकडे पाहू शकता तुम्ही, डोंगराच्या पलीकडे एक डोंगर आहे आणि इकडे सुद्धा डोंगर, म्हणजे पूर्ण डोंगर पूर्णपणे डोंगर आणि घेरलेलंच आहे आमचं गाव जे आहे ते. त्यामुळे खूप छान वाटतं आणि वाऱ्याचा वेग आहे त्यामुळे आवाज माझा ब्रेक होत असेल, पण माझ्याकडे सध्या माईक नाही आहे. माईक एक हजार ते दोन हजारापर्यंत असतो, त्यामुळे एवढे पैसे नाहीत घेण्यासाठी, म्हणून मी आता असेच व्हिडिओ बनवतोय. तर तुम्हाला आवाज जेवढा येत असेल तेवढा प्लीज समजून घ्या. आणि तुम्ही पाहू शकता मी बकरी चरण्यासाठी आलेलो आहे. तर बकरी आहेत, चरत आहेत ह्या दिवसात, तर त्यांची मज्जा असते. पण जर उन्हाळा आला आणि हे गवत सगळं करपून गेलं, म्हणजे इथं फक्त दगडी उरतात, ह्या गवताच्या जागी फक्त दगडी असतात, त्यामुळं खूप अवघड असतं बकऱ्यांना चारणं. त्यामुळे रानात जे काही असतं ते मका वगैरे त्याचं बोत करून ठेवणं, पाती, कांद्याच्या पाती, मग त्याच्यावरच त्यांचं पूर्ण उन्हाळा त्याच्यावर निघतो.
तर अ, असं आहे इथलं वातावरण, हे तुम्ही पाहू शकता ढग आलेलं आहे. अं, तर तर तुम्हाला व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा आणि अशीच साथ राहू द्या तुमची. मला माहिती आहे अ, हळूहळू ग्रो होत चाललेलं आहे अकाउंट, पण अ, तुम्ही थोडी आणखीन त्यात भर दिली तर अ, जास्त बरं होईल. अं, आणि अशी साथ राहू द्या. अ, धन्यवाद. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये काहीतरी वेगळं नवीन घेऊन. अ, तर शॉर्ट व्हिडिओ पण असतात, ते तुम्ही पाहू शकता, त्यामध्ये इंटरेस्टिंग आहेत थोडेसे. अं, आणि या व्लॉगमध्ये जा जास्त काही इंटरेस्टिंग नाही आहे, पण अम, तुम्ही पाहू शकता शॉर्ट व्हिडिओ, त्याच्यामध्ये तुम्हाला थोडंसं चांगलं व्हिडिओ पाहायला मिळतील. तर सबस्क्राईब करा आणि शेअर करत राहा. धन्यवाद.